Kolhapur आतील पॅकर्स क्रिकेट क्लबच्यावतीनं लेदर बॉल टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. वीस ते चोवीस मार्च दरम्यान शास्त्रीनगर मैदानावर या स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेत मुंबई, पुणे आणि Kolhapur जिल्ह्यातील सहा संघांचा समावेश आहे. स्पर्धेसाठी अठरा लाख रुपयांचा खर्च अपेक्षित असल्याचं नंदकुमार बामणे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये Kolhapur आतील पॅकर्स क्रिकेट क्लबची स्थापना झाली. गेल्या सत्तेचाळीस वर्षात या क्लबनं देशभरात लौकिक प्राप्त केलाय. अनेक खेळाडूंनी रणजी ट्रॉफीमध्ये महाराष्ट्र, गोवा, मुंबई संघाकडून प्रतिनिधित्व केलंय. यंदाही पॅकर्स क्रिकेट क्लबच्या वतीनं वीस ते चोवीस मार्च दरम्यान शास्त्रीनगर मैदानावर खुल्या लेदर बॉल टी ट्वेंटी cricket स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेमध्ये मुंबई, पुणे आणि Kolhapur आतील सहा संघांना निमंत्रित करण्यात आलंय. शिवाय नवोदित क्रिकेटपटूंना नामांकित खेळाडूंसोबत खेळता येईल. स्पर्धेतील विजेत्या संघाला दीड लाख रुपये आणि फिरता चषक, उपविजेत्या संघाला एक लाख रुपयांचं बक्षीस दिलं जाईल. तर स्वर्गीय मुरलीधर सोमानी यांच्या स्मरणार्थ उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज, क्षेत्ररक्षक, मॅन ऑफ the series अशी बक्षिसं दिली जातील. प्रत्येक सामन्यात खेळाडूंवर बक्षिसांची खैरात होणार असल्याचं नंदकुमार बामणे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. पत्रकार परिषदेला विजय सोमानी, मदन शेळके, राजू सोमानी, हेमंत कानिटकर यांच्यासह ज्येष्ठ खेळाडू उपस्थित होते.